सुप्रभात. राम प्रहरी चिंतनाचा विषय आहे तत्वमसी सार. तत्वम असी, ते तू आहेस याचे सार किंवा याचा मूळ अर्थ तत्वमसी सार. प्राध्यापक भल्या पहाटे येतात आणि म्हणतात, प्राध्यापक, जीव आत्मा यातील परस्परानुबंध, जीव आत्मा यातील परस्पर अनुबंध जर आपण मला समजावून दिलात तर आजची सकाळ माझ्या दृष्टीने नेहमीप्रमाणेच शहाणी सकाळ, ज्ञानात जाग आणणारी, ज्ञान व शहाणपण समृद्ध करणारी ठरेल. जीव व आत्मा यातील परस्पर अनुबंध जर आपण मला समजावून दिलात तर आजची सकाळ माझ्या दृष्टीने नेहमीप्रमाणेच शहाणी सकाळ म्हणजे ज्ञानात जाग आणून ज्ञान व शहाणपण समृद्ध करणारी ठरेल. तो आपला साधू म्हणतो, बरे ऐका, नीट अवधानपूर्वक ऐका. आणि छांदोग्य उपनिषद अध्याय सहा मध्ये तेरा चौदा पंधराव्या खंडात क्रमांक तीन वर आलेला मंत्र सांगतो. म्हणजे हा जो मंत्र आहे तो तीन वेळा यासाठी आलेला आहे, कारण हे तू समजून घे बाळा, हे असे आहे असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे जीव आणि आत्मा एकच आहे आणि आत्मा हाच तो अणिमा म्हणजे सूक्ष्म रूपात असलेलं तत्व आहे. हे तू आहेस, हे तू समजून घे, म्हणजे तत्वमसी, हे तू समजून घे असं अं, उद्दालक आरुणी म्हणजे वडील श्वेतकेतूला म्हणजे आपल्या मुलाला सांगतात. आणि ते वेगवेगळ्या उदाहरणाने सांगतात. तेव्हा हा मंत्र तीन वेळा पुन्हा आलेला आहे. कारण ज्याला आपण म्हणतो तेराव्या खंडात, चौदाव्या खंडात, पंधराव्या खंडात वेगवेगळ्या उदाहरणांनी तत्वमसी हे ते त्याला समजावून सांगतात. आणि त्या कारणाने तेरा चौदा पंधरा खंडात क्रमांक तीन वर हा मंत्र आलेला आहे. आणि तो जो मंत्र आहे तो मंत्र आपला साधू प्राध्यापकांना सांगत आहे. तर साधू म्हणतो, बरे ऐका, नीट अवधानपूर्वक ऐका. सय एषो अनिमैतदात्म्यमिदं सर्वं तत्सत्यं स आत्मा तत्त्वमसि श्वेतकेतो इति भूय एव मा भगवान विज्ञापयत्विति तथा सौम्येति होवाच. आता याचा अन्वय नीट बघा. उद्दालक अरुणी म्हणजे वडील मुलाला म्हणतात, काय म्हणतात? सय एष अणिमा ऐतदात्म्यम इदं सर्वं तत्सत्यं स आत्मा.
स आत्मा तत्त्वम असि श्वेतकेतो इति स एष अणिमा ऐतदात्म्यम इदं सर्वं तत्सत्यं स आत्मा तत्त्वम असि श्वेतकेतो इति. तर उद्दालक अरुणी श्वेतकेतूला इति म्हणजे असं म्हणतात, तोच हा अणिमा सर्वात सूक्ष्म तत्व दाखवता येण्याजोगे हे म्हणून जे सर्व जग आहे, दृश्य जग आहे, ते या अणिमा म्हणजे सूक्ष्म तत्वाशीच तादात्म्य पावलेले असते. ते सूक्ष्म तत्व अणिमा म्हणजे सत्व सत्य हाच परमात्मा, तोच तू आहेस बरं श्वेतकेतू. तेव्हा श्वेतकेतू म्हणतो भूया एव मा भगवान विज्ञापयतु इति, भगवान आपण मला पुन्हा समजावून सांगा. तर भगवान आपण मला पुन्हा समजावून सांगा असं तेरा चौदा पंधराव्या खंडामध्ये तीन वेळा वेगवेगळी उदाहरणं देत असताना उद्दालक अरुणी हा मंत्र सांगतो आणि तिन्ही वेळा श्वेतकेतू मला पुन्हा समजावून सांगा, पुन्हा समजावून सांगा म्हणतो आणि त्या तीन उदाहरणानंतर त्याची समज पक्की होते. तर इथे म्हणतो स एष अणिमा ऐतदात्म्यम इदं सर्वं तत्सत्यं स आत्मा तत्त्वमसि श्वेतकेतो इति. तोच हा अणिमा सर्वात सूक्ष्म तत्व दाखवता येण्याजोगे हे म्हणून सर्व दृश्य जगत याच्याशी तादात्म्य पावलेले असते. ते सूक्ष्म तत्व अणिमा म्हणजे सत्व असत्य हाच परमात्मा, तोच तू आहेस बरं श्वेतकेतू म्हणजे तत्वमसी. मग श्वेतकेतू उद्दालक अरुणी म्हणजे आपल्या वडिलांना म्हणतो भूया एव मा भगवान विज्ञापयतु. भूया म्हणजे पुन्हा, भगवान आपण मला पुन्हा विज्ञापयतु समजावून सांगा. नंतर उद्दालक म्हणतात तथा सौम्य इति हवाच. तथा म्हणजे तेव्हा, सौम्य म्हणजे बाळा, इति म्हणजे असं, म्हणजे उवाच म्हणाले, ठीक आहे बाळा तुला पुन्हा समजावून सांगतो. आणि या संपूर्ण मंत्राचा सारांश आणि अर्थ असा आहे, सारांश हा अणिमा सूक्ष्म आत्माच सर्व अस्तित्वाचे मूळ आधार आहे. पुढे जाऊन आधार तीन तऱ्हेचे असतात हे सोळाव्या खंडात सांगितले आहे. सर्व प्रजा सतपासूनच आल्या आहेत. प्रजा म्हणजे सर्व जीव जगत, सर्व प्रजा सतपासूनच आल्या आहेत. सन्मूलाहा म्हणजे सत हाच सर्वांचा आधार आहे. म्हणजे फळीवर ठेवलेल्या डब्याला फळीचा आधार आहे या अर्थाने नव्हे, तर सोन्याच्या दागिन्यांचा आधार सोने आहे या अर्थाने. सत्व प्रजा यात काहीच अंतर नाही, त्यांच्यात तादात्म्य भाव आहे. हा सतचाच विलास आहे किंवा हे आत्म्याचे लाघव म्हणजे आत्मलाघवच आहे. आता पुढे तादात्म्य भाव सांगणारा एक आधार आहे आणि अजूनही दोन आधार आहेत. तर तीन आधारांबद्दल पुढे उद्दालक आपल्या मुलाला म्हणजे श्वेतकेतूला सांगतात, बाबा रे, आधार तीन तऱ्हेचे असतात. औपश्लेषिक आधार, फळीवर ठेवलेला डबा किंवा पलंगावर बसलेला मुलगा. येथे पलंगावर बसलेला मुलगा सर्व पलंग काही व्यापत नाही, थोडासा पलंग व्यापतो आणि फळीवर ठेवलेला डबा सुद्धा डब्या इतकाच फळीचा भाग व्यापतो. म्हणजे औपश्लेषिक जिथे आधार असतो तिथे आधारावर ठेवलेली वस्तू किंवा असलेली वस्तू पूर्ण आधार व्यापत नाही. म्हणून औषधा आधार, औषधा आधार म्हणजे औपश्लेषिक आधार किंवा आधारातील काही अंश व्यापला जाणे याला म्हणायचं औपश्लेषिक आधार. दुसरा आधार आहे ज्याला वैषयिक आधार म्हणतात. आई मुलावर प्रेम करते, म्हणजे प्रेमाचा विषय मुलगा व प्रेम करणारी आई, म्हणजे प्रेमाचा विषय असेल तेव्हाच प्रेम केलं जातं, म्हणून वैषयिक आधार म्हणजे प्रेम, राग, लोभ या भावना व्यक्त करण्यासाठी समोर काहीतरी विषय हेतू असावा लागतो, त्याला म्हणायचं वैषयिक आधार. औपश्लेषिक आधारामध्ये जो आधार आहे त्याचा अंशतः भाग व्यापला जातो. वैषयिक आधारामध्ये भावना महत्वाच्या असतात आणि त्या भावना व्यक्त करण्यासाठी जो समोर असतो त्याला विषय म्हणतात. जसं आई मुलावर प्रेम करते, इथे प्रेम करणारी आई आहे पण समोर मुलगा आहे म्हणून ती प्रेम करू शकते, विषय नसेल तर प्रेम करणं शक्य नाही, याला म्हणायचं वैषयिक आधार. आणि तिसरा आधार आहे अधिव्यापक आधार, म्हणजे पूर्ण व्यापून असणे. गूळ व त्याची गोडी, चंदन व त्याचा सुवास हे पूर्णतः पूर्ण काय व्यापून असतात. म्हणजे गूळ आणि त्याची गोडी, जोपर्यंत गूळ आहे तोपर्यंत सर्व काय गूळ गोडच असतो, म्हणजे पूर्णतः पूर्ण पूर्णतः गूळ पूर्णपणे व्यापून असतो. म्हणजे गूळ आणि त्याची गोडी, जोवर गूळ आहे तोपर्यंत त्याची गोडी आहे आणि गुळामध्ये त्याची गोडी पूर्णपणे मिसळलेली आहे. गूळ आणि गोडी वेगळी करता येत नाही. तसंच चंदन व त्याचा सुवास, जोपर्यंत चंदन आहे तोपर्यंत सुवास आहे. चंदन आणि सुवास हे एकमेकात तादात्म्य भावाने मिसळलेले आहेत, म्हणून हा जो अधिव्यापक आधार आहे त्यालाच तादात्म्य आधार म्हणतात. म्हणून तत्वमसी येथे सुद्धा अधिव्यापक आधार आहे. तेव्हा हे बाळा उद्दालक, तेव्हा हे बाळा श्वेतकेतू नीट समजून घे, जीव व आत्मा यात अधिव्यापक आधाराचे नाते आहे. म्हणजे जीव हा सत्यत्वाने, आत्मा परमात्मा ब्रह्म आहे. म्हणून ते पुन्हा पुन्हा सांगतात, उद्दालक आरुणी श्वेतकेतूला सांगतात, बाळा तत्वमसी, ते तूच आहेस, नाही तो अणिमा, तो आत्मा परमात्मा तूच आहेस. प्राध्यापक म्हणतात हे झाले संस्कृत. या संदर्भात आपली स्वतःची अशी काही पद्यरचना आहे का जी जीव व आत्मा यांचा तादात्म्य भाव किंवा अधिव्यापक आधार स्पष्ट करील? प्राध्यापक म्हणतात ऐका. प्राध्यापक म्हणतात ऐका. आणि ते जे काही ऐकवतात ते असं आहे, त्याचं शीर्षक आहे तरी तू केशव अन्यथा तू शव. आणि ते जे सांगतात त्याचा जो गद्य अर्थ आहे तो आधी वाचूया आणि पद्य नंतर वाचूया. ते म्हणतात, प्राध्यापक ऐका, घट माठ अशी अनेकानेक घाटाची आकाराची आकर्षक भांडी असली तरी तो सारा एका मातीचाच आविष्कार असतो. साध्या लाकडाच्या फळीपासूनच नक्षीदार पलंग कपाट घडवले जातात. वेलबुट्टीदार नाजूक चोळी किंवा साडी, वेलबुट्टीदार काठाची साडी किंवा नाजूक चोळी मूळ एका कापसाच्या लढीपासूनच किंवा पेळू पेळूपासूनच बनते. कडे तोडे हार अंगठी असे अनेक अलंकार घडवले जातात, परंतु मूळ सुवर्णाचीच ती सारी करणी असते. गावातील वाहणारे लहान लहान ओढे असोत किंवा नद नदी धबधबे सागर असोत, मूळ तत्व आहे ते पाणीच. पशु पक्षी कीड मुंगी नर नारी हे सारे एकाच चैतन्याचे म्हणजे आत्मतत्वाचे चेतनेचे ठसे आहेत. भात पेज मिष्ट इष्ट गोडधोड मोदक हे सारे एका तांदुळापासूनच घडते ना. मूळ एकमेव दूधच आहे, त्याचेच बासुंदी श्रीखंड दही लोणी तूप बनले आहे. सारे काही एकमेव चैतन्याचे आविष्करण आहे, चेतनेचे एकत्वाचे स्मरण आहे. तोपर्यंत प्रत्येक मानव केशव आहे. मात्र मूळ चेतनेचा अखंडाचा अद्वैताचा विसर पडला, तत्चा विसर पडला तर तत्वमसी ते तू आहेस हे मूळ तत्व विसरले जाते. आणि ज्याला स्वतःच्या आत्मतत्वाचा विसर पडला तो केशव न राहता तो केवळ शव म्हणजे जिवंत प्रेतासारखा राहतो. आता या संपूर्ण पद्यामध्ये सर्व जी उदाहरणं आहेत ती अर्थातच अधिव्यापक आधाराची आहेत, म्हणजे तादात्म्य भावाची आहेत. तर प्राध्यापक नीट ऐका हे काव्य, तुम्हाला निश्चित समजेल, सोपे आहे आणि मधुरी आहे. ऐका. घटमाठ सारा मृत्तिकेचा थाट, पलंग कपाट मूळ लाकडाचा पाट, नाजूक कंचुकी वेलबुट्टी साडी, कापसाची लडी मूळ परी एक, कडे तोडे तैसी देखणी अंगठी, एका सुवर्णाची मूळ गाठी भेटी, नद नदी तैसे गावीचे ओहळ, प्रपाती सागरी मूळ एक जळ, पशु पक्षी सारे कीड मुंगी तैसे, नर नारी सारे मूळ चैतन्याचे ठसे, भात पेज तैसे मिष्टान्न मोदक प्रकार अनेक, मूळ तांदूळची एक, दही लोणी तूप बासुंदी श्रीखंड, नाना पदार्थांचे मूळ दुधची अखंड, एका चैतन्याचा जरी ना विसर तरी तू केशव अन्यथा तू शव. म्हणजे घटमाठ असो त्याला तो केवळ मृत्तिकेचाच थाट आहे. म्हणजे मृत्तिका आणि घटमाठ याच्यामध्ये तादात्म्य भाव आहे. नाजूक कंजुकी नाजूक कंचुकी वेलबुट्टी असलेली साडी ही कापसाची लडी म्हणजे कापसाचीच तादात्म्य भाव दाखवते. कडे तोडे देखणी अंगठी ही सुवर्णाशीच तादात्म्य झालेली आहेत. नद नदी तैसे गावीचे होळ, प्रपात म्हणजे धबधबे आणि सागर हे सर्व एका मुळाशीच तादात्म्य भावाने आहेत. पशु पक्षी कीड मुंगी नर नारी सर्व मूळ चैतन्याचेच म्हणजे आत्म्याचेच ठसे आहेत. भात पेज गोड मोदक सर्व एका तांदुळाशीच तादात्म्य भावाने एकरूप झालेले आहेत. दही लोणी तूप बासुंदी श्रीखंड एका दुधाशीच अखंड भावाने तादात्म्य भावाने एकत्व पावलेले आहेत. हे जर बाळा तुझ्या लक्षात आलं, हे जर तुमच्या लक्षात आलं, आता इथे बाळा म्हणजे उद्दालक आणि श्वेतकेतू, श्वेतकेतूला उद्दालक म्हणतो बाळा, हे जर तुझ्या लक्षात आलं, जर तुला तुझ्या चैतन्याचा आणि मा सूक्ष्म आत्मतत्वाचा विसर पडला नाहीस तर तू निश्चितच केशव म्हणजे तो परम भगवान विष्णू म्हणजे परमात्मा आत्माच आहेस. आणि तो जर तुला विसर पडला तर तू केवळ शव म्हणजे जिवंत असून सुद्धा जिवंतपणाची खूण नसलेला अज्ञानी मूढ आहेस असं समज. प्राध्यापकांना हे इतकं सोपं आहे आत्मतत्व, हे इतकं सोपं आणि सुंदर मराठीत पाहून प्राध्यापक खरोखरच अतीव आनंदाने खुश झाले आणि म्हणाले, अहो तुम्ही तर स्वयमेव आत्मवेदच आहात, खरे खुरे आत्मविद नव्हे तत्वमसी मूर्तिमंत आत्माच. आता प्राध्यापकाने अत्यंत आनंदाने मागे फिरून तत्वमसी तुम्हीच खरोखर आत्मा आहात असं एक कौतुक भरल्या आणि आदर मिश्रित भावाने प्राध्यापक त्या साधूलाच म्हणतात, अहो खरे खरोखर तुम्हीच स्वयमेव आत्मवेद आहात. म्हणजे आत्मवेद म्हणजे आत्मरूपी जाणीव किंवा आत्मविद, आत्मा जाणणारे असे खरे खरे तुम्हीच आत्मवेद, म्हणजे तुमच्यामध्येच सर्व आत्म्याचे निरूपण साठवलेले आहे. आणि इतक्या सोप्या सुंदर पद्धतीने तुम्ही हा जो अधिव्यापक आधार म्हणजे जीव आत्मा यांचा अधिव्यापक आधार किंवा जीव आत्मा यातील एकमेवत्व, यातील सायुज्य भाव तुम्ही इतक्या सुंदर स्पष्ट केलात की निश्चितच तुम्ही स्वतःच आत्मवेद म्हणून गौरवण्यास पात्र आहात. तुम्हीच खरेखुरे आत्मविद आहात, नव्हे तत्वमसी मूर्तिमंत आत्माच तुम्ही. अत्यंत आदरभावाने हृदय संपृक्त झालेल्या अवस्थेत तत्वमसीचे सार ग्रहण करून स्वयमेवात्मा भावे स्वतःच आत्मा आहे या पूर्ण भावाने कर्तव्य कर्माकडे प्राध्यापक परत फिरले. तत्वमसीचे सार ग्रहण केल्यामुळे त्यांची आजची सकाळ नेहमीप्रमाणे शहाणी सकाळ होती इतकंच नव्हे तर नेहमीपेक्षा ती अधिक शहाणी, अधिक तत्व ग्रहण करणारी आणि अधिक ज्ञानपूर्ण सघन ज्ञान ब्रह्मयुक्त बनली होती. अत्यंत आनंदाने, विनम्रतेने आणि त्या साधू पुढे नम्र भावाने वंदन करून प्राध्यापक नव्या जोशाने, नव्या ज्ञान समृद्धीने ते ज्ञान आपल्या हृदयातून विद्यार्थ्यांच्या हृदयात ओतण्यासाठी, हे हृदयीचे त्या हृदयी हे ज्ञान देण्यासाठी त्वरेने आपल्या ज्ञानयज्ञाकडे परतले. धन्यवाद. अस्तु.